नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फाउंडेशन भारत सरकार प्रामाणिक राज्य पुरस्कार वितरण सोहळा तर्फे मुंबई घाटकोपर रमाबाई नगर शहीद हॉल दिनांक 9 फेब्रुवारी 2025 रोजी पार पडला. या पुरस्कार वितरण सोहळ्याला प्रमुख पाहुणे म्हणून मराठी चित्रपटातील अभिनेते दिग्दर्शक विजय पाटकर साहेब, अजय तपकिरे, प्रहार जनशक्ती पक्ष महासंपर्क माननीय उत्तमराव तस्करी साहेब, क्राईम ब्रँच नवी मुंबई रणजीत पाटील मॅडम, अभिनेत्री व नाट्य कलाकार दिगंबर कोळी, अभिनेता व नाट्य कलाकार राकेश मोहिते, राष्ट्रीय बहुजन अधिकारी आशिष सातपुते साहेब, जी हास्य सम्राट अनिताताई पाटोळे, हे उंच भरारी संस्थापक राजू मानकर, मार्गदर्शक विजय भोसले, समाजसेवक व सल्लागार यांची उपस्थिती होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फाउंडेशन हे महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यामध्ये कार्यरत आहे. म्हणून महाराष्ट्रातून पुरस्कार वितरण सोहळ्यात सहभागी होण्यासाठी लोक आले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फाउंडेशन हे फक्त समाजकारण करण्यात कार्यरत आहे. माननीय विजय लक्ष्मण कांबळे यांना नुकतेच साने गुरुजी जयंतीनिमित्त परळी येथे 2 फेब्रुवारी रोजी सामाजिक कार्यरत समिती महाराष्ट्र राज्यांच्या वतीने विशेष उल्लेखनीय कार्याचा व सेवेचा गौरव पुरस्कार म्हणून यांना साने गुरुजी प्रेरणा पुरस्कार मुंबई विद्यापीठाचे माननीय कुलगुरू तथा माजी खासदार डॉक्टर भालचंद्र मुंगेकर यांच्या हस्ते मुंबई येथे कार्यक्रमात हा पुरस्कार प्रदान करण्यात आला व त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. गेल्या अनेक वर्षापासून तरुणांना शिक्षण, नोकरी निवडण्यासाठी तरुणांना ते जागृत करत आहेत. विशेष करून समाजातील विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन देऊन सल्ला देण्याचेही कार्य ते करत असतात. तरुणांना आपल्या प्रगती करताना येणाऱ्या प्रत्येक गोष्टीवरती मात कशी करता येईल यावरती लक्ष केंद्रित करून त्यांना मदत करत असतात. श्री विजय कांबळे हे समाजसेवा करताना समाजातील बंधूंना कमी उपचारामध्ये आरोग्यसेवा कशी उपलब्ध होईल म्हणून ते मदत करत असतात. समाजातील काही विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी लागणारे सहकार्य ते करत असतात. 29 डिसेंबर रोजी त्यांना राष्ट्रीय गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले व 27 सप्टेंबर रोजी त्यांना राज्य गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यावेळी त्यांचे मित्रमंडळ प्रदीप कळटक, भारतीय बौद्ध महासंघाचे बौद्धाचार्य लक्ष्मण महागडे, संतोष हजारे, प्रवीण मोरे, सुरेश पानपाटील, मिलिंद घाटेशाही, सचिन वाघमारे, गौतम बनसोडे, नितीन घाटेशाही, मिलिंद घाटेशाही, बाबा साबळे, सुभाष पानपाटील, पत्रकार झहीर सय्यद या सर्वांनी त्यांना शुभेच्छा देऊन पुढील वाटचालीच्या अपेक्षाही ठेवल्या आहेत व त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत.